महाराष्ट्र नाभिक मंडळ व अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद यांच्यातर्फे जळगाव शहरातील टावर चौक येथे ओबीसी आरक्षण हरकती संदर्भात जनजागृती मोहीम राबवण्यात आली. यामध्ये जवळपास पाचशे हरकती ओबीसी समाज बांधवांतर्फे नोंदवण्यात आल्या. मराठा समाजाला आरक्षण द्यावे, पण ते ओबीसी कोट्यातून न देता व्यक्तिगत आरक्षण देण्यात यावे, अशी मागणी नाभिक समाज महामंडळ व अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या वतीने या जनजागृती अभियानाच्या माध्यमातून करण्यात आली आहे. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी महाराष्ट्र नाभिक महामंडळाचे जिल्हाध्यक्ष रवींद्र नेरपगार, जिल्हा कार्याध्यक्ष किशोर वाघ, माजी नगरसेवक पृथ्वीराज सोनवणे, राजकुमार गवडी, संजय सोनवणे, समता परिषदेच्या विभागीय अध्यक्षा निवेदिता ताठे, उदय पवार, भिकन बोरसे, बापू जगताप, समाजसेवक राजू मोरे, राहुल जगताप, विजय खोंडे, मधुकर निकम आदींची या प्रसंगी उपस्थिती होती. या कार्यक्रमाला अनमोल सहकार्य वसंत पाटील यांचे लाभले.
महाराष्ट्र नाभिक महामंडळ व समता परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने आज ओबीसी बचाव अभियान या अंतर्गत आपण हरकतींचा अर्ज भरून घेतोय लोकांकडनं की मराठा समाजाला आरक्षण देण्यात यावं. मराठा समाजाला आरक्षण देण्यामागे समाजांचा, ओबीसी समाजांचा विरोध नाही, पण ओबीसीमधून आरक्षण न देता त्यांचं पर्यायी एक दुसरी व्यवस्था करून त्यांना आरक्षण देण्यात यावं, यासाठी आज आम्ही हरकतींवर सह्या घेऊन अर्ज भरून घेत आहोत.
किती नोंदण्या आतापर्यंत या ठिकाणी झालेल्या आहेत?
जवळजवळ साडेचारशे ते पाचशेपर्यंत नोंदणी आतापर्यंत दिवसभरामध्ये झाली.
नाव सांगा.
मी जळगाव जिल्हाध्यक्ष नाभिक समाज रवींद्र नेरपगारे, किशोर भाऊ वाघ, राजकुमारजी गवळी, निवेदिता ताठे, राहुल भाऊ जगताप.
जे ओबीसी आम्ही सर्व समाज बांधव तिथं बारा बलुदारा बारा बलु बलु बलुतेदार ओबीसी संघटनेचे सर्व समाज बांधव इथं सर सनिचर अभियानसाठी इथं भे भेदभाव न करता सर्वांनी आम्हाला सहयोग केलेले आहे. मराठाला आरक्षण द्या, पण आमच्यातून आरक्षण देऊ नका, सर्वांची ती थाप झाली. आम्ही ते आरक्षण टावर चौकामध्ये घेतले आहे. मा माननीय भुजबळ साहेब कल्याण, माननीय ओबीसी नेते नेते का भुजबळ साहेब व कल्याणराव दळे आणि आमचे बिहारचे मुख्यमंत्री कर्पूरी ठाकूर यांना आत्ताच नुकतेच भारतरत्न भेटले, ते बी ओबीसी जनक होते. ते बाबासाहेबांचे आदर्श ठेवून आम्ही हे कार्य करत आहोत आणि जळगाव जिल्ह्यामध्ये खानदेशमध्ये आम्हाला सर्व धर्मीय आम्हाला सहयोग करतात. जय हिंद, जय भारत. राजकुमार गवळी, मी ऑल इंडिया सेन समाजात सचिव बोलतोय.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.